मित्रांनो, कुणाचा आशीर्वाद कधी कुणाला कामी येईल आणि कुणाच्या आशीर्वादामुळं कुणाचं भलं होईल हे कधीही सांगता येत नाही. ह्याच अनुषंगाने एक गोष्ट सांगावीशी वाटते मित्रांनो. एकदा एका व्यावसायिकानं हॉटेलचा व्यवसाय सुरू केला आणि हॉटेलचा व्यवसाय सुरू केल्यानंतर जेमतेम थोडंसं गिराईक त्याच्यामध्ये यायचं आणि त्याच्या हॉटेलचा जे पदार्थ आहेत त्याचा आस्वाद घेऊन जायचं. असं चालू असताना हळूहळू हळू गर्दी वाढायला लागली आणि गर्दी वाढायला लागल्यानंतर इतकी गर्दी वाढली की त्या हॉटेलच्या व्यावसायिकाला त्या गर्दीला सेवा देणं कठीण झालं. इतक्या मोठ्या प्रमाणात त्या हॉटेलला गिराईक चालू झालं, गिराईक वेटिंग राहायला लागलं. आणि अशा असताना एक माणूस मात्र रोज सकाळ संध्याकाळ त्या हॉटेलमध्ये यायचा, पोटभर जेवायचा आणि बिल न निघून देता निघून जायचा. मग या हॉटेलच्या मालकाच्या बऱ्याच दिवस लक्षात आलं होतं, पण त्यानं त्या माणसाला कधीही काही बोललं नाही की बाबा तू येतोय माझ्या हॉटेलमधलं फुकट खातोय आणि बिल न देता निघून जातोय. उलट तो शांत राहायचा, त्याला अजून काय देता येईल असं लक्ष त्याचं त्याच्यावर असायचं. पण तो त्याला जाणवू देत नव्हता की मी तुला सगळ्या प्रकारचं पोट भरूस तर अन्न देतोय आणि तू माझ्या लक्षात नाही, असं कधीही त्याला जाणवू दिलं नाही. आणि त्याच्या स्टाफच्याही ती गोष्ट लक्षात आली. स्टाफनं मालकाला तक्रार केली की मालक, हा माणूस कितीतरी दिवस झाला आपल्या हॉटेलमध्ये येतोय आणि बिल न भरताच निघून जातोय. त्यावेळी त्या मालकानंच त्याला सांगितलं, स्टाफला पण, की तुम्ही कुणीही त्याला काहीही बोलू नका. त्यावेळी मॅनेजर त्यांचा हॉटेलचा बोलला की मालक, ही गोष्ट चुकीचं आहे, अशामुळं तुमचं नुकसान होईल, तुम्ही मोठा कसा होणार, श्रीमंत कसा होणार, जर अशी माणसं फुकट आपल्या हॉटेलमध्ये खाऊन चालली तर. त्याच्यापेक्षा तुम्ही त्याला भांडी घासायला का ठेवत नाही किंवा पोलिसात का देत नाही, तक्रार का त्याच्या विरोध करत नाही. त्यावेळी त्या मालकानं सांगितलं की बाबानो, उद्या सकाळी तो माणूस ज्यावेळी आत येतोय त्यावेळी तुम्ही बाहेर जाऊन बघा, तो आपल्या हॉटेलच्या आतमध्ये येण्यापूर्वी परमेश्वराला प्रार्थना करतोय की देवा, मला इथं पोटभर अन्न खायचं आहे आणि ते खाण्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत, तर ह्या हॉटेलमध्ये खूप सारी गर्दी जमू दे आणि त्या गर्दीमध्ये जाऊन मी माझं खाणं खाऊन गपचीप फुकट बाहेर येण्या इतपत गर्दी जर ह्या हॉटेलमध्ये असेल तर मी कोणाच्याही लक्षात येणार नाही की मी इथं आलो आहे, पोटभर खाल्लं आहे आणि त्याचं बिल न देताच निघून गेलो आहे. ह्याच्यासाठी ह्या हॉटेलमध्ये गर्दी खूप राहू दे अशी प्रार्थना तो देवाला करतो आहे आणि त्याच्या प्रार्थनेमुळं आज आपल्या हॉटेलमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात गर्दी आहे की आपल्याला गिऱ्हाईकसुद्धा करता येत नाही किंवा गिऱ्हाईकाला व्यवस्थित सेवा देता येत नाही, इतकी गर्दी आपल्या हॉटेलला आहे. तो सगळा आशीर्वाद त्या माणसाचा आहे. त्यावेळी त्या कामगारांना निरुत्तर होण्याशिवाय दुसरा पर्यायच राहिला नाही. तर मित्रांनो, असं मान्य केलं पाहिजे की कोणाचा आशीर्वाद, कोणाचा दुवा आपल्याला कुठं कामी येईल आणि त्याच्यामुळं आपलं भलं होईल. उलट आपल्यामध्ये अहंकार नाही यायला पाहिजे की आपल्यामुळं तो जगतोय. तर आपण एक प्रामाणिकपणे मान्य केलं पाहिजे की कोणाच्या तर आशीर्वादानं, कोणाच्या तर दयेनं आपण जगतोय.